संक्रांतीची तयारी लेट आल्या ना ह्या वेळेस.
नाही.
भर पाणी भर, अजून भर. गाईज आमच्या घरात भांडणं चाललेत पैशावरून. आमच्या घरात भांडणं चालू आहेत.
नाही नाही आता
काय म्हणतो?
पैसे काही पैसे
गाई विकल्यावर
पैसे गाय विकल्यावर येणारे.
काही विकायची.
विकायची ना.
ती मम्मीला विचार ना कधी विकायची.
कधी विकायची?
Guys welcome back to my new video. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा. आज आहे मी माझ्या मम्मीच्या घरी. तर तुम्हाला सगळ्यांना आज इकडचेच व्हिडिओ बघायला भेटणार आहेत आणि आवडतात सुद्धा. मला कमेंट पण आल्या होत्या आणि तुम्हाला आज मी दाखवणार आहे की माझे पप्पा किती चिंगूस आहेत. सगळी कामं मम्मी करते आणि पप्पा किती चिंगूस आहेत तुम्हाला बघायला बघेल बघायला भेटेल. आणि माझा भाऊ किती हुशार झाला आहे हे सुद्धा बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भर पाणी भर, अजून भर. गाईज आमच्या घरात भांडणं चाललेत पैशावरून. आमच्या घरात भांडणं चालू आहेत.
नाही नाही आता मका लावली ना, आपण पाणी भरणार नाही.
<laughs> पप्पा
हा, ऊस लावला पाणी भरायचं नाही.
मम्मीला पैसे देणार का तुम्ही?
काय नाही. नाही.
नाही म्हणताय ते. मम्मी आता
हा.
गाईचे पैसे बुडवा भरायचे असतं.
दोन लाख दोन लाख पंधरा हजार कमवून दिलं.
एक रुपया द्यायला तयार नाहीत तुम्ही मम्मीला.
हा,
येणार.
काय मागत होती? दहा हजार रुपये.
रुपया नाही काय.
भर पाणी भर भर.
तो माझ्या गाड्यात त्याचे पैसे भरणार आहेत.
हा साठ हजार.
हा हा.
<laughs> पप्पा मम्मी म्हणती ते माझ्या गळ्यातल्याचे पैसे भरणार आहेत साठ हजार.
बरोबर.
<laughs> भर भर.
मला काय
<laughs> तुला म्हणत होते नको काम करू, तू ऐकती का? पळू पळू काम करीती, पळू पळू त्या उसाला तू खत मारती,
अगं कुठे ना माणसाच्या नादी लागत.
पाय दुखला तर पळपळू पाणी भरती. बाई कोण नाही, बाई कोण नाही. आता घे.
देणार होती पप्पा.
हा पप्पा म्हटले हागायला नाही आली.
तुम्ही नका लोड घेऊ.
पप्पा मम्मी म्हणते पप्पा देणार आहेत पैसे.
हा, देतो तोंड बस.
बस तोंड धुवून
रुपया नाही मला किती.
घे. ऐक, स्पष्ट स्पष्ट बोलता ते, रुपया नाही भेटणार तुला. लय विश्वास पप्पा.
हे घ्यायचं बरं काढून जाडून घ्यायचं.
कोण नाही कोण नाही, आपण नाही पाणी भरणार होती.
ठिबक करा.
तेवढंच बोलली, गेला दो दीड वर्ष भरलं पाणी, दोन लाख रुपये दिलं करून, आणि आता म्हणते मी नाही भरणार पाणी.
ठिबक ठिबक कर ना ठिबक.
पग पडताना पडाव पाण्यात.
इथं काय झालंय? इथं काय झालं? कुंकू लावून लावून आईसारखं झालंय.
खूप काही.
लावू नका ते कुंकू, काय करू नका त्याला. ओ डॅडी, काहीच नका करू.
तरी रोज जाईल ते.
काय कर बोलती, लावतात तरी पण.
हा.
पप्पा लावू नका ते कुंकू लावून लावून झालंय.
हा. केस
माझा भाऊ आजारी पडलाय आणि याच्या संग मी बोलत नाहीये, पण आता काय आहे, नाही इलाज.
काळा लई बाराचा आहे वीस काय आणि गाणं लागलं की लगेच बघ सगळं असं
लगेच बुकवतो म्हणणार होते.
गाणं काय गाणीचं काय
बोलायची पद्धत नाही ते.
काय रे, काय सांगतात पप्पा? गाणं लागलं का लगेच गोंधळ करतो,
लगेच पळून तिकडे असं लगेच बोंबले.
बंद कर म्हणून ना.
हा.
हो उंदीर, म्हणूनच बोलत नाही मी तुझ्यासोबत, कळलं ना?
हा.
पण आता कसं आहे, तुझ्या मम्मीला लय वाईट वाटते मी बोलत नाही तर. टोमणे मारती मला, टोमणे. कोण आहे त्याला? जाऊ दे बाई, माझं लेकरू. हा
अरे ते जर असं तुमच्यासारखं असतं तर मग काय ना लोड घेतला असता मी.
ग बस
तुम्हाला सांगितलं तर तुम्ही ऐकत आहे, लक्षात ठेवीत आहे, तो नाही ठेवीत.
ग पोली.
तो परत त्याच अं, याला जातोय.
बर. ओ डॅडी, मला किती पैसे देणार?
एक लाख.
पैसेच नाही.
एक लाख काय एक लाख.
मम्मी पैसेच नाही म्हंटले.
एक लाख
डॅडी किती पैसे देणार?
हा. पैसेच नाही तर कुठं?
पैसेच नाही काय पप्पा, याला काय अर्थ आहे?
वाटून घ्या त्या दोघीला एक लाख आणि आमच्या दोघात एक लाख. गप बसा.
<laughs> आणि तुम्ही बसा गप, टाळ्या वाजवीत. मी काय टाळ वाजवू का म्हणतील मग.
हा.
<laughs>
काम नाही करायची, पैसे लागत, कशाला पाहिजे?
खरंय खरंय बर का, खरंच यायला भेटले बाद झालं.
मग दुकान. हा.
पप्पाला छेडत होतो कारण आमचे पप्पा ना पैसेच देत नाहीत. त्यांच्याकडे किती पैसे असले ना आम्हाला देत नाहीत. मम्मी असू दे, मी असू दे, माझी बहीण असू दे, आम्ही किती म्हणू दे पप्पा पैसे द्या, पप्पा पैसे द्या, पण पप्पा कधीच पैसे देत नाही आम्हाला. म्हणजे सगळं पप्पाच बघतात घरचं, पण आम्ही छेडत असतो की पप्पा देतील, धरा हजार पाचशे रुपये तेवढेच.
पप्पा म्हणून पप्पा म्हणून एवढं कशाला शिकवलंय, कामाला लागले.
आ <laughs> त्यांना कशाला पैसे देऊ, एवढे पैसे घालवले मी शिकवायला. <laughs> तर बिलकुल नाही, हजार पाचशे असं खुशी म्हणून बिलकुल नाही. आमच्या पप्पा खुशी बिशी काही नसती. आमच्या मम्मीकडे पैसे नाही येत कुठून, पण मम्मीला पैसे माग, मम्मी लगेच देणार. मी तेच म्हटलं, जर ते दोन लाख रुपये मम्मीला दिले असते ना मग ते आमचेच होते. <laughs> पण हे पप्पाकडे आहेत, ते आमचे नाही आहेत, ते फक्त पप्पाचे आहेत आमच्या. कुठे गेलं डॅडी? डॅडी कुठे गेलं?
डोळा झाकून खाते आहे.
डॅडी डॅडी मी खाऊ का?
इकडं आहे ना.
हम्म हम्म तू मस्त करती.
हा.
वा मम्मी, पप्पांना शुगर आहे ना, मम्मी खूप काळजी घेते पप्पांची. शुगर आहे तर मटकी फ्राय, मूग फ्राय, अजून काय हरभरा फ्राय, असं रोज भिजवून फ्राय करून त्यांना सकाळी नाश्त्याला देती.
हरभरे.
कधीतरीच पोहे वगैरे नाही तर उपमा वगैरे नाही तर असे मूग वगैरे हे फ्राय करून खायला देते त्यांना. आणि माझे पप्पा मम्मीला म्हणतात तोंड धुवून बस. <laughs> मी माझ्या मम्मीचे कान भरवत आहे, कान. मी लय कान भरवलेत मम्मीचे. आम्ही लहान होतो ना तेव्हा मम्मी आम्ही सगळे यात्रेला जायचो मामाच्या गावाला, तर आजी पैसे द्यायची, मामा पैसे द्यायचे, मावशी पैसे द्यायची आम्हाला, कारण आम्ही आमच्या खानदानामध्ये सगळ्यात गरीब फॅमिली आणि बाकीचे सगळे श्रीमंत. ओके, मग मम्मी पैसे घेऊन साचवून ठेवायची ना, मम्मी काही खर्च नाही करायची. मग इकडे आली ना, पप्पांनी पैसे मागितले का सगळे पैसे काढून द्यायचे पप्पांना. हा, आणि माझे पप्पा तुम्हाला माहिती आहे, माझे पप्पा, मी सांगितलं नाही तुम्हाला कधी, माझे पप्पा ड्रिंक करायचे तर ते पैसे उडवायचे.
काय करते बाई.
ओके, मग मम्मीला मी जरा मोठी झाल्यावर सातवी आठवी सातवी आठवी ना मम्मी, हा सातवी आठवीला गेल्यावर मला थोडीशी अक्कल आली होती.
हा, सातवी आठवीलाच होती बाई.
पप्पा त्रास द्यायचे आम्हाला खूप. मम्मीला म्हटलं तू कशाला पप्पांना पैसे देती, सांगत जा ना मला कोणी पैसे दिले नाही, तुझ्यासाठी ठेवत जा पैसे, कधी जर अडचण आली तर वापरायला होतील. मग माझी मम्मी हुशार झाली, पाचशे हजार रुपये बाजूला काढून ठेवायची. कळलं?
तेच काम यायचं बाई, काय करते.
हो, तेच काम यायचं बघा. <laughs> पहिली पोरगी असेल जी आईला शिकवती, तू असं नको करू, तू तसं कर, तू हे कर, तू ते कर.
खरंय बाई, खरंय.
<laughs> मम्मीला काय म्हणती, हिने मला सांगितलं नसतं तर मी आतापर्यंत पप्पाला पैसे देत आले असते. हा ना, आई बाप्पा कधी देत नाही खर्चायला पैसे.
खरंय खरंय.
जायचं म्हटलं तर पाचशे मागितले तर दोनशेच देणार. असे चेंगट आहेत माझे पप्पा, आणि पैसे खूप असतात हा त्यांच्याकडे, पण द्यायचं नसतं.
एकच मिनिट दे मला.
थांबले मी. हां,
हं. एखाद्यानं हे व्हिडिओ टाकला असता, हे टाकलाय तसला ब्लर व्हिडिओ.
शटअप.
कसलं भारी झालं असतं.
काम करा, काम करा, गाण्याचा आवाज येतोय. काम करा, काम करा, करा, काम करा, नीट बसा. पाठवून मागून पार अंगाचं पार काय काय करून टाकले बसून बसून. असं ऑफिसला जात जा, वर्क फ्रॉम होम करत नका जाऊ तुम्ही. आता मुंबईला जायचं तर मुंबईला जा, जा तिकडं.
तिथं जाऊन राहू.
हा, तिथं जाऊन राहा, लाडू सोबत राहा, जा.
बर. हम्म.
माझी आठवण पण यायची नाही लाडू असल्यावर.
हा, खरंय.
हा, जा मग त्याच्याकडं.
हम्म.
कळलं ना?
बर.
कधीतरी भेट, पण सरळ सरळ भेट, वाकडा तिकडा इथून तिथून वाकल्याला नको भेटू.
हम्म.
कळलं का?
जाणी.
जनिक.
गाईज, मम्मीला पण मी दोन गुलछडे आणून दिले होते जे मी मेशोवरनं मागवलेले. हे खूप छोटे छोटे इतकेसेच कांदे होते आणि आता इथे सिंगल सिंगल याच्यात लावलेत तर किती छान यायला लागलेत बघा, मस्त मस्त. पप्पा पूर्ण नाही खात काय? पूर्ण नाही खाते?
नाही, ते तुम्हाला ठेवले, ते वाया घालते मग.
नको.
हा. खपत नाही झालं तर वाया.
हा खातो का ऋत्या? खातो का? ए मुग खायचं का? लय भारी लाव केलेत मम्मीने, मला तर लय आवडले. छान आहे ना?
बरं झालं मुहूर्तावर आलो आपण, पण टिकायचं नाही.
का रे? हम्म डहाळे.
सोलापूरला घेऊन जायला म्हणलं वाळून जातील पार.
तू इथं आला ना पहिला विचार करतो इथून मी सोलापूरला काय बंच मध्ये घेऊन जाईल आणि सगळं खराब करून घेऊन जातोस.
काय खराब करून घेऊन गेला आता तुम्ही?
आंबे नेले का कैऱ्या नेल्या, काय केलं त्या कैऱ्यांचं?
मऊ झाल्या.
मऊ झाल्या. मग आठ दिवस ठेवल्यावर मऊच होणार ना त्या. तोडल्या तोडल्या करायचं असतं कैरीचं लोणचं. आता हे डहाळे वाळून जाणार. ओके, तुला खायचे तेवढे पोटभर खा.
हम्म. आपल्याला खायचं तेवढंच घेऊन जाऊ.
हा,
बोंडे बोंडे काढून घे, बोंडे बोंडे काढून घे, तव्यावर गरम करून खाता येते.
घेऊन जाऊ नको. हम्म, ठीक आहे. कधी काढणार बोंडे बोंडे? टाइमच नाही.
ढाळा काढून घे, मी काढीन.
ठीक आहे, धर बाबा खा. संक्रांतीची तयारी. लेट आल्या ना ह्या वेळेस?
नाही.
लेट आल्या
हा, उशीरच झाला जरा.
कारण दोनच दोन तीन दिवसच राहिले ना आता.
हा हा.
बाबा आठवतात आम्हाला.
बाबांनी बाई दाखवून दिले नाताला ग.
<laughs>
बरं झालं ना, आहे ना?
हो
म्हणायचं मी मेलो त्याला माहित पाहिजे ना.
आजीने म्हाताऱ्यासाठी नातासाठी कमवून ठेवलं का?
हा,
हा.
<laughs>
नाव नाही का आजीचं?
भारी होतं म्हातारं पण.
आजच लई भारी होतं.
हम्म, लय भारी आणि लय गोड बोलणार बाई माणसं.
सायकलवर यायचे बाबा. हो. गाईज, आम्ही घेतलेत सुगडे संक्रांतीसाठी. तुझे ठेवले का? माझी भुर्जी जायची जळून. बबड्या थांब र, झालं बरं का, देते तुला नाश्त्याला.
ते आता काकू आणि ते मुलगा आहे ना, तर ते कुंभार आहेत. आमच्या जवळ गाव आहे काठापूर. तर ते तिकडनं कायम दरवर्षी संक्रांतीला परत आपलं हे असतं अक्षय तृतीया, तेव्हा जे नाही का आपण ते मातीचं ठेवतो मोठावाला, त्याला आता मडकं नाही म्हणायचं मला, पण नाव आठवेना, तर ते घेऊन येतात. आता सुगडे घेऊन आलेत धान्यावर. म्हणजे ती प्रथा आता खूप जुनी झाली आहे, धान्यावर वस्तू घ्यायची किंवा देवाणघेवाण करायची. तर आमच्या इकडं अजून चालू आहे. मम्मी बाजरी आणि तीळ वगैरे दिले ते त्यांना मम्मीने. पहिले मम्मीसाठी घेतले, तीळ दिले वाटतं, तीळ, साखर, बाजरी, आणि आता माझ्या घेतीये तर बाजरी घेतीये दिली. खूप छान बाबा होते ते, वारले आता. त्यांचा नातू येतो आणि त्यांच्या सुनबाई येतात. तर भुर्जी रेडी झालेली आहे. मला माहीत नाही कशी झाली आहे, माझी मम्मी करते तशी. मम्मीने मला सांगितलं अशी अशी कर, हे हे टाक, तर टाकलंय जे जे सांगितलं ते, मिरची पावडर, मिरची.
जेवायचं काय रे तुम्हाला?
हो पप्पा नाश्ता करायचा आहे का हो?
त्याचं पाणी दे, गुळी खाऊन दे. ए उठ. ए दे दे.
माझा भाऊ आजारी पडलाय, पप्पा गोळी देत आहे त्याला खायला.
पाणी दे.
सकाळची आहे का?
अरे जेवायची अवघड ती.
बर बर द्या द्या, लगेच देणार आहे खायला.
ते काही लगेच नाही बोलतो. बाकी खायचं जेवतो.
आमचा उंदीर.
काय
पप्पा गोळी देतात ग त्याला खायला. झाली बरं का भुर्जी?
जेवण आधीची? हा हा बरं बरं.
भुर्जी झाली. करू का बंद?
हा कर.
बरं झालं घेतली.
हा
तिथं पैसे देऊन घ्या, कुठं शोधत बसा.
हा का?
हा
अगं ती पहिलीच म्हणली, पण माझ्या लक्षात नाही आलं ग. नंतर म्हणलं बाई हिला.
<laughs> बरं झालं बरं झालं.
हा, मग म्हणलं दे अजून या खायची.
मला वाटलं देत नाहीत ना, तेच ठरलेल्या घरांनाच देतात फक्त.
देते. नाही नाही देते.
होय.
तिने दोन क- एक वर्ष दोन काढली होती ना, मग एकच घेतलं.
हा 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 हा.
म्हणलं बस शिकला.
हा ठेवू का चहा?
हा घे, चहा करायचंय.
मी ठेवते, मी करते.
तो सगळं करते, राहू दे, मी करते.
हो मम्मी, तुझी भुर्जी झाली तू नसताना, कळलं ना? तू सगळी करती, टोमणे मारू नकोस.
अरे बाळा, पण अजून कारलं गरम करायची.
म्हातारे कारलं करते गरम, सरक.
मी करते तू.
एक एक खाऊ दे आणि सगळ्या भाज्या एकदम करती.
ऐक ए बाळा, तू ऐक ना, तुला हिडी बनवायचं बनव, पण टाकते मी.
चहा नीट कर मग, काळा कर जरा, लय दूध नको टाकूस.
हा हा बरोबर.
तू दुधाचा चहा पिती का?
नाही, सकाळी कोरा पिते आलं टाकून, आणि मग नंतर कोणी आलं तरच चहा, नाही तर मी चहा करत नाही मग.
हा. Very good mamma, very good.
एक टाइमच.
ऋतूला नाश्त्याला देते, तू कर, तुला चहा करायचा.
हा.
मम्मीने ना माझ्यासाठी वांग्याची भाजी करून ठेवली आणि कारल्याची भाजी. मला आवडतात तिच्या हात हातच्या भाज्या. वांग एवढं भारी झालंय, एवढं भारी झालंय, काय सांगू मी तुम्हाला. एकच मिनिट दाखवते.
हे बघा, ही आहे वांग्याची भाजी मम्मीने केलेली, लय मस्त झाली आहे. नाश्त्याला आम्ही खातोय फोडणीचा भात म्हणजे मसाले भात रात्रीचा, चपाती, वांग, चहा आणि माझं कारलं कुठे, हे माझं कारलं आणि भुर्जी आणि भजी.
कारलं भजी भजी नाही
<laughs> त्यांनी नाश्ता करायला छान छान यमी यमी. तर गाईज माझ्या मम्मीचा स्वयंपाक झालेला आहे. किचन मी तिचं चकाचक केले. मम्मी बाहेर कपडे धुतीये. ही पप्पांची वाटाण्याची भाजी झाली मे बी. तर भाजी झाली आहे पप्पाची वाटाण्याची. मी भांडे घासलेत आणि मम्मी बाहेर कपडे धुतीये. आता मी माझा आवरते. होय हिरो काय करतो रे? अच्छा कचरा टाकतोय का? थांबा थांब की मला तुझ्यासोबत बोलायचे. आता दाजीचं इथं काम होतंय, मग दाजीला इथंच ठेवून जाऊ का मी पुण्याला? नको. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. नको जाऊ, राहू दे की, काम होतंय की दाजीचं इथं. ठेवू का नको? नको मम्मी कशाला ठेवी ती म्हणतोय.
त्याला काय ते
अरे हा
दाजीला काय ठेवल्यावर त्याला काय तर बाई आयरन वरण शिव्या पण देईल मग.
खरंय खरंय, मनासारखं होणार नाही ना काही.
हा. किती हुशार वाकराय बघ मग.
नको म्हणला नको. कसं व्हायचं दाजी बरोबरच राहायची टाय वेळ आली हो मम्मी.
अवघड आहे बाई, काट लागेल ग काट.
पोरग टेन्शन मध्येच राहत जाईल.
काय नाही राहायचं, राहणार कसं गोड बोललो नाही राहत.
हं हा गोड बोलायला लागत आणि तुझा जावई आरडतो ओरडतो निसता ना.
हा हा हा
माझ्या मम्मीची कपडे धुवायची जागा, मम्मीची कपडे धुवायची जागा दाखवते ग.
काय करायचं? हा हा चांगली आहे कपडे जागा.
बरी आहे बरी आहे, मस्त आहे. आता पाणी चांगलं जातंय बघ, है ना?
हा ठीक आहे, पाईप लावलेला नाही.
हम्म नको म्हणला ग तुझा पोरगा.
ए काय होईल र, दाजी इथंच राहणार आहे आता. हा तो मला वैताग देतो का नाही? हा मी जाऊ का ताई संग? मी का मी जाते ताई त्यांच्या संग. मला
जाऊ का घेऊन मम्मीला? का बरं नको? तू त्रास देतो ना मग मम्मीला? नाही देत?
खोटं बोलत आहे ताई तू.
मम्मी खरंच खोटं बोलतोय अगं.
हा
हा पोरगा लय खोटं बोलायला शिकलाय गाईज, खूप खोटं बोलतो हा. हा हा असा दिसतोय पण त्याला त्याच्या मनासारखं नाही झाल्यावर मग बघा.
मनासारखं झालं तर बरं.
हा उंदीर.
कधी लावलंय ग तू हे झाड मम्मी?
तू गेली का?
हा, पण त्याला अजून काहीच नाही आलं.
तेव्हा बघ फुटन बोललेत ना ग लाकडं, आणि लाकडं वाळली तर मग दुसरी आहे ना कुंडी, ती जुनी कुंडी नाही का, त्याला आता पाणी घालते ना, ते फुडून का काढते कुंडीतली खालची मुळापासून.
हा वल्ली आहेत तरी ग. अगं बाई. हा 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 बरं ठीक आहे, चालेल. पावसाळ्यात लावायला पाहिजे होतं.
हा पावसाळ्यातच लावली होती तेव्हा बाळा आपण.
जाऊ दे. ती माझं पोरग हुशार नाही.
काय ठेवायची का
का बरं कोण नाही?
कामाला? तुझा ना
आई शपथ, यायला उंदरा कामाला कोण जाईन म्हणतोय ताईला इथं ठेवायची म्हटल्यावर.
हा.
बरं जाऊ दे ताईला कामाला, अक्काला ठेवू आपण.
हा.
हा म्हणतोय
अक्काला राहू दे होय,
असं येणार ना परत.
येणार आहे होय परत.
फोटो टाकू.
ती लाड करते ना, बडबड करत नाही ना,
ती लाड करती.
लाड
हा
तुझ्यासारखी बोलत नाही ना.
बापरे मम्मी, किती हुशार बकरा आहे रे तू.
हा.
बघ ना,
हा.
हा मी पण नको राहू.
कपडे धुवायचे ना दोन तीन दिवस, इथं बसली का मग नाव विचारून घेणार सगळ्यांची.
हा हा हम्म हा
दाजीचं पण सांगितलं, परत शंभरापर्यंत उजळणी म्हणून घेणार.
हा हा
आता फोनवर घेते, तू कशी घेत होती तशी आता फोनवर घेते कधी कधी.
हा हा का?
हा
बर, अक्काला थांबू दे आणि मी नको ना.
हा
हा.
बर ठीक आहे.
सुट्टी टाकून येणार आहे.
सुट्टी टाकून येणार आहे का?
हा.
कधी म्हणली?
रात्री.
रात्री म्हणली.
हा.
पण तिला मी म्हंटल सुट्टी नको टाकू,
आपण संगत जाऊ.
आपण सोबत जाऊ, मी तिला बोलले.
मग.
आता काय करायचं
मग आता ती म्हंटली चालल तू म्हणशील तसं.
हा.
हा
तुझं काय का का
Good night.
दोघी लावत लावतात.
दोघी लाईन दोघी लाईट्यात ग, दोघी लाईट्यात.
मम्मीने आता विचारलं बाळा तुला जीव कोण लावतं रे, मग सांगतो दोघी पण लावतात. मम्मी बोलली दाजीला नाही ठेवायचं ठीक आहे, ताईला राहू दे का, मग कामाला कोण जाणार विचारतो. ऋतू मी इथं काम करेल की मग आता बघ बरं पप्पाने ऊसाचे पैसे केले एवढे चांगले, मग मी पण ऊस लावेन की रे, मग इथं पण पैसे येतील की माझ्याकडं, मग थांबू का मी?
हा. हा. हा.
नको म्हणा तू काम नको.
हा म्हंटल मम्मी.
हा तू नाही काम करायची म्हणा एवढं.
मम्मी तो इतका हुशार आहे, त्याला असं वाटतंय ताईने काम नाही केलं तर मग काही घ्यायचं बीचं म्हणला का मग पैसे कुठून येणार तिच्याकडे.
हो हुशार आहे बाई बाहेर
इथं पैसे आल्यावर मग मी राहू ना इथं.
हा.
हा म्हणतोय.
बया काय करायचं
<laughs> काय करायचं बघ आता तू.
मग
हं.
मम्मी म्हणते मी काम नाही करणार.
म्हणा मम्मी आहे तवर काम सोडू नका.
हा.
हा मग इथंच राहायचंय म्हणा तुम्हाला.
बरं बाई म्हणा, बरं बाई म्हणा.
हा.
कोण सांभाळणार?
हा ना, कोण सांभाळणार सांग बरं,
हा.
तुमच्या दोघींशिवाय कोणी नाही.
कोण सांभाळणार?
काय ना बाई.
मी सांभाळणार. बरं बरं, ओके ओके. पोराला सांभाळायचे, घर सांभाळायचे, अजून काय रे?
जाऊ पावसाळी.
करायचं करायचंय.
दरवाजा करायचाय करायचाय. मम्मीच्या गायांचं पैसे येतील की, मम्मी गरीब आहे सध्या.
काही पैसे.
चांगलं बाई, गरीब चांगलं पण काहीतरी होतंय.
होतय होतय.
काय पैशाचं करायचं?
काय म्हणतो?
पैसे काय पैसे?
गाय विकल्यावर.
पैसे गाय विकल्यावर येणारे.
काही विकायची?
विकायची ना.
ती मम्मीला विचार ना कधी विकायची.
कधी विकायची?
एवढ्या दहा बारा दिवसात विकायची.
मग मम्मी पैशावाली होईन.
मग बावडीच्या गेटला दरवाजे बनवायचे.
हा, दोन दरवाजे आहे ना मम्मी?
तीन आहे.
तीन.
एक वरचा करायचंय.
हा हा हा, बासवाली दरवाजे झाले तरी कलर आपण घरीच देऊ मम्मी.
हा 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 कलर काय चार पाच पाच हजाराचा कलर लय झाला.
हा, मी येईल मग कलर देऊ. हा हा, ऋतू मी कलर देईल मग घराला.
हं, हं.
जमन ना बाई?
मला दाजी तुझी.
जायचं तुझं म्हणते.
आता हा का, तिला माहिती आहे तू देणार नाही काय.
किती दहाचे बसायची?
तीन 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 दरवाजे.
एक वरचा.
कोण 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 पण येतं?
गेटचं, अरे गेटचं दोन आणि वरचा एक.
एक.
टेरेसचं एक लोखंडी करायचं.
हां.
हा, माझा भाऊ, भावाला झाली सर्दी. आणि एक ताई आहे, ती म्हणते की मम्मीच्या इकडचे ब्लॉग टाकत जा, तुझी मम्मी मला लय आवडती.
अगं बाई.
हा, ऋतूला दाखवत जा, कळलं का?
हा का?
काय?
तुझे व्हिडिओ बघायला, मम्मीचे व्हिडिओ बघायला आवडतात.
काय?
हा. <laughs> मम्मी काम करते, मी बसले, जाते बाई.
आंघोळ करते का बाळा?
हा, फरशी.
लावून घे, लावून घे. शॅम्पू आणलाय का?
हा हा आ हा, मग काय.
शॅम्पू आणलाय? मग घे, लावून घे. मग त्यांना पाणी टाकून करून ते पैसे त्यांचं उठून टाकून.
हा हा, आवरते, आंघोळ करते.
शॅम्पू कुठं आणलाय तू?
मी माझ्या बॅगेत आणलाय, पण फरशी पुसते. मम्मीला सांगणार नाही मी फरशी पुसायला लागले ते. मला मम्मीला सरप्राईज द्यायला खूप आवडतं. पहिले ना मम्मी सगळी कामं माझी मम्मी करते ना, तर दुपारी मम्मी अशी पडली आणि तिला डोळा लागला सुट्टीच्या दिवशी. तर ना मी हळूहळू उठायचे, हळूच कामं करायचे, उठून बाहेर यायचे, गाया वगैरे शेतात नेऊन बांधायचे, त्यांना खायला घालायचे. आणि मग घरी आले का मम्मी उठलेली असायची, बाई पोरीने सगळ्या गाया नेल्या वावरात, गायांना खायला घातलं, माझं लेकरू. कधीच ती झोपायची नाही दुपारी. आणि कधीतरी तिचा डोळा लागला ना की मग मी पटकन कामावरून घ्यायची. फक्त संडेलाच भेटायचा तो वेळ मला, पण मी करायचे असं. मला खूप आवडायचं तिला असं अचानक सरप्राईज द्यायला. तशी मी खूप कामचोर आहे.
आता आवरते, कपडे धुवून होतील तरी माझी लादी पुसून व्हायची नाही. गाईज, आंघोळ वगैरे झाली आहे, कामं पण आवरली आहेत आणि नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला आमचा बिर्याणीचा बघायला भेटणार आहे. मम्मीला त्यांना बिर्याणी खूप आवडते, बट माझी बिर्याणी साधी असते, तरी पण मी करणार आहे. तर आवरती मी आता. पप्पा चिकन घेऊन येतात आहेत आणि मस्त बिर्याणी बनवते. पप्पांना छेडून झालं खूप. तर पप्पा तुम्हाला माहिती आहे, माझे पप्पा काही देत नसतात पैसे, पण त्यांना छेडायला खूप छान मज्जा येते. आणि ऋतूचं बघितलंच कसे आन्सर देतो की दाजी नको इथं, कारण दाजी त्याला ओरडतो. दाजी ओरडतो म्हणून दाजी इथे नको, ताई चालेल, अक्का पण चालेल, पण दाजी नको, है ना?
हा.
हा, हसतोय पण आणि नको म्हणलं तर, <laughs> कारण आदित्य त्याला ओरडत असतो, असंच कर, तसंच कर, तसंच कर. आम्ही सांगतो पण प्रेमाने सांगतो, सो डिफरन्स. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून, लाईक करा, कमेंट करा आणि बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.